कागदावर कविता लिहायचो आणि तेव्हा आपण म्हणायचो की काय, म्हणजे खूप जण असं सांगतात की जेवढे जास्त कागद फाडून टाकतो तेवढी कविता चांगली होत जाते. पण आता सगळे मोबाईलवरच लिहितात. त्यामुळे माझी अशी सूचना आहे की एखादी कविता मोबाईलवर जरी टाईप केली तरी ती काही दिवस ती मोबाईलमध्येच ठेवावी, रोज ती एकदा उघडून वाचून बघावी, आपल्यालाच त्याच्यात सुधारणा सुचत जातात. नाहीतर टाईप केलं की लगेच फेसबुक, टाईप केलं की लगेच व्हॉट्सअप, असं करू नये. त्यामुळे कविता ही संपादन करून करून ती चांगली होत जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सादरीकरणाची आहे. खूप कवी आहेत की जी खूप जबरदस्त लिहितात, पण ते सादर करताना त्या कवितेची वाट लावून टाकतात. तर सादरीकरणाचा प्रत्येकाने अभ्यास केलाच पाहिजे. आणि सादरीकरणात मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे समोर बसलेले लोक कोण आहेत ते आपण आधी समजून घेतलं पाहिजे. जसं शाळेची मुलं असली तर तुम्ही काहीतरी एकदम गंभीर कविता ऐकवली तर त्यांना कळणार नाही. तर समोरचा श्रोता कोण आहे ते बघून आपल्याला कविता सादर करायला पाहिजे. हे माझ्या लिहिता लिहिता लक्षात आलेले जे पॉईंट्स होते ते मी तुम्हाला सांगितले. आणि आता.